जय नगरेश्वर. आज आ, श्री नगरेश्वर वैश्य मंदिर नांदेडच्या तर्फे सुवर्ण महोत्सव पन्नासावा उपवर उपवधू परिचय मेळावा आज होत आहे. माझ्या समवेत नगरेश्वर मंदिराचे उपाध्यक्ष बिपिन गादेवार आहेत, प्रभारी सचिव भागवतजी गंगमवार आहेत आणि नगरेश्वर मंदिराचे कोषाध्यक्ष पांडुरंग गादेवार आहेत आणि मी पांडुरंग येरावारजी आहेत आणि मी आनंद जवादवार. आपल्या सर्वांना आम्हाला खूप हर्ष होतोय की पन्नास वर्ष सातत्याने आम्ही उपवर उपवधूंसाठी परिचय मेळावे आयोजित करत आहोत आणि हा सुवर्ण महोत्सव आहे. आमच्या वतीने सर्व उपवर उपवधूंना त्यांच्या सहजीवनासाठी योग्य आणि अनुरूप असा जोडीदार मिळो या सदिच्छा देत आहोत आणि त्यांच्यासाठी हे प्रायोजन केलेले आहे इथल्या ह्या मेळाव्याचं. इथे सगळेजण येतात, आपला परिचय देतात, भेटीगाठी होतात, एकमेकाशी संद हे होत असतो, इंटरॅक्शन होतं. उद्या सकाळी उपवर उपवधूंसाठी स्नेहमिलन हा कार्यक्रम आहे, ज्याच्यामध्ये फक्त उपवर आणि उपवधू असतात आणि आमचे मेंटॉर्स असतात. त्यामध्ये आम्ही त्यांच्याशी इंटरॅक्शन करून देतो, त्यांच्याशी चर्चा विलाप करण्याची त्यांना संधी प्राप्त होते आणि पुढच्या होणाऱ्या आयुष्यामध्ये त्यांना जोडीदार मिळण्यासाठी त्यांना त्याची मदत होते.
दोन लाख
जवळपास पाच एकर या क्षेत्रफळात हे म भव्य असं मंडप उभारलेलं आहे.
पाच
जवळपास
पंधरा पंधरा हजारच्या आसपास.
वीस हजार लोक या दोन दिवसामध्ये या मेळाव्यामध्ये येत असतात. सत्तावीस आणि अठ्ठावीस या दोन दिवस, शनिवार आणि रविवार हा मेळावा आपण आयोजित केलेला आहे. सेपरेट भोजन कक्ष, सभा मंडप हा असा मोठा परिसर, मध्यस्थी मंडळ असे विविध स्वरूप आहेत आणि विविध स्वरूपाच्या समिती असतात. इथे जवळपास चौपन्न समिती आहेत.
भागवत शंकरराव गंगमवार आहे. मी नगरेश्वर मंदिरचा प्रभारी सचिव आहे आणि हा जो मेळावा इथं आयोजित करतो आम्ही मागील पन्नास वर्षापासून, महाराष्ट्रातला सर्वात मोठा मेळावा हा असतो. हा मेळावा झाल्यानंतर सोयरीक करायची का नाही करायची हा निर्णायक मेळावा असे मानल्या जाते याला. आणि सर्व सर्वात कमी दरामध्ये आम्ही हा मेळावा आमच्या समाजातील लोकांसाठी उपलब्ध करून देत असतो. आणि स महाराष्ट्रात इतर ठिकाणी जे मेळावे होते त्याच्यापेक्षा सर्वात कमी दरात आम्ही हा मेळावा आणि चांगल्या सुविधा करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हा सुवर्ण महोत्सवी मेळावा असल्यामुळे यावेळेस आम्ही बरेच काही नवीन गोष्टी केलेल्या आहेत, जसे की प्रत्येक कॅन्डिडेटचे डॉक्टर्स, इंजिनियर्स, बिझनेसमॅन असेल तर त्यांचे जे I D card आहेत त्यांचा बेल्टचा कलर वेगवेगळा केलेला आहे. त्यानंतर क्यू आर कोड एक केलेला आहे, जेणेकरून तुम्ही क्यू आर कोड स्कॅन केला तर तो तुम्हाला त्याच्यावर त्या कॅन्डिडेटची पूर्ण माहिती मिळते. आणि अशा प्रकारे हा मेळावा आज सुरुवात झाली आहे आणि उद्या याची सांगता होणार आहे. आणि आज जवळपास पाच ते सहा हजार लोकं येतात आणि उद्या जवळपास दहा अकरा हजार म्हणजे अंदाजे पंधरा ते वीस हजार लोकं दोन दिवसामध्ये येत असतात. त्यामुळे ह्या मेळाव्याला असं भव्य दिव्य स्वरूप येतं. ह्या मेळाव्यात बाहेर राज्यातून सुद्धा समाज बांधव येतात, त्याच्यामुळे ह्या मेळाव्याला खूप महत्त्व आहे आणि हा पन्नास वर्षापासून चालत आहे.